प्रिय मित्रांनो, मी कुमठे यशवंत रामराव. तीस वर्ष विद्यार्थ्यांना शिकवलं, आता शेतामध्ये पडलेला आहे, म्हणजे आता प्युअर शेतकरी झालेला आहे, शेतकरी झालेला आहे थोडक्यात. मी माझ्या शेतामध्ये मी सतरा तारखेला एक व्हिडिओ टाकलेला होता पेरणी म्हणून. आज आहे तीस तारीख आहे. मी माझ्या शेतामध्ये आलेला आहे आता आता आणि एकंदरीत एवढं खास आलेलं आहे, दिसतवायसारखं आलेलं आहे. आता याला दुंडी हाणायचं आहेत. तर प्राध्यापक डक साहेबांनी सांगितलं होतं पंचवीसला पाणी पडेल, तीस पंचवीसपासून वरी डोकं असं वरी डोळे करून पाहत आहे आकाशाकडं. पंचवीस गेली, सव्वीस गेली, सत्तावीस गेली, अठ्ठावीस गेली, आता एकोणतीस तीस आहे. आता वल भरपूर होती आणि आहे वल. एकंदरीत मोड तर खूप छान आलेला आहे. पण पहिली गोष्ट मी पहिलं तुम्हाला सांगितलं की आपल्या हातात काहीच नाही, आपल्या हातामध्ये फक्त पेरणं आहे, पेरणं आहे आणि पिकाकडं बघणं आहे. आता मी बघत आहे बघा, खाली ऊस आहे आणि अमेरिकन बोल्ड हे बी आहे आणि तुरीचं बी आहे गणपती एकवीस, अहमदाबादचं बी आहे, खूप खास आहे. तर आता हे दुसरा व्हिडिओ आहे पेरणीनंतरचा, की शेतकऱ्यांनी प्रत्येकाने पेरलेला आहे आणि आमच्या एरियामध्ये ज्यांनी ज्यांनी कोणी पेरलेला आहे, वल आहे, पेरलेला आहे त्यांनी, त्यांचं असंच आलेलं असेल किंवा ह्याच्यापेक्षा चांगलंही आलेलं असेल. चांगलं यावं प्रत्येकाचं. खत मिसळून पेरलेलं आहे. गेल्या वर्षी इथं अमेरिकन सीड तुरीचं खूप तूर झालेली होती. आता ऊस आहे आठ एकर आणि बाकी पाच सात एकर सोयाबीन आहे.
ते काय आहे काय नाही माहीत नाही, पण चांगल्या पद्धतीनं उगवण झालेली आहे. एकदम खास मशागत झालेली आहे वावराची. मशागतला मागं पडत नाही. ज्या पद्धतीनं विद्यार्थी घडवतो त्या पद्धतीनं आपल्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीने यावं, जरा विशेष लक्ष देतो, विशेष विशेष लक्ष देतो आणि हे आणण्याचा प्रयत्न करतो. आणि इतर शेतकऱ्याला आपल्यापासून धडा घ्यावा आणि चांगलं त्यांनी आणावं हे बघत असतो. गेल्या वर्षी करिश्मा हे सोयाबीनचं बी पेरलं होतं मी, ते खूप शेंगा लागल्या, पण पाऊस पडला नाही त्यामुळे कमी झालं. आता यावर्षी जरा वेगळं आहे, बी वेगळं आहे, तुरीचं बी वेगळं आहे, सोयाबीनचं बी वेगळं आहे. बघू काय होतं ते. त्यानंतर मी येथे एक मूग पेरलं होतं चौदा गुंठे, दीड क्विंटल मूग झालं होतं. गेल्या वर्षी मूग सगळ्याला झालं होतं, यावर्षी होईल. त्याला काहीच फवारा फिवारा मी काही करत नाही, शेणखत घालतो, घरी खाण्यासाठी दार डाळ वापरतो. म्हणजे एक ओरिजिनल आपल्यापाशी हे मिळतं. आतासुद्धा तिथं मूग घातलेलं आहे यावर्षी पण, मूग आणि उडीद. हे पहा, रान जास्त नाही, तेरा गुंठेच आहे, पण एकदम सुंदर चांगला आहे. जरा दाढ झालेली आहे मूग, तरी खास आहे. उडीद आणि मूग घरच्या पुरतं, म्हणजे आपल्याला घरी डाळी जे लागतात मार्केटमधून न घेता स्वतःचा स्वतः वापरतो.
शेतकऱ्यांनी ऊसाची मेहनत उन्हाळ्यामध्ये करावी, त्यानंतर खताचं प्रमाण पावसाळ्यामध्ये जास्त टाकावं, उन्हाळ्यामध्ये कमी टाकावं. आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा जून सुरू होतो, जून, जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या महिन्यामध्ये ऊसाला जे काही खत लागतं ते खत त्या त्या पद्धतीनं ज्यांना जशा पद्धतीनं जमेल म्हणजे टाकता येतं त्या पद्धतीनं टाकावं. कारण या दिवसातच ऊस जास्तीत जास्त वाढतो, भरभराटी असते. मेमध्ये तेवढी जास्त नसते, गरमी असते, खतात उष्णता असते, त्यामुळे त्याची वाढ होत नाही. पण जून जुलै जास्तीत जास्त जून जुलैकडं त्याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे. जून जुलै ऑगस्ट दोन तीन खांड्याला जरी ऊस असेल तर पंचवीस तीस खांड्यापर्यंत जातो. तीस तीस खांड्या चाळीस चाळीस खांड्याला जातो, कांड्याला जातो. आणि मेहनत करत असताना खत शेणखत मिळालेलं असेल तर खूपच चांगलं. आणि जर शेणखत नसेल तर मार्केटमध्ये ऊसासाठी भरपूर खत आहेत आणि ते जर खत टाकले तर येतं. भरपूर जण आहेत तुम्हाला खत सांगणारे, शेतकरी त्यांचाही अनुभव घ्यावा व जे खताविषयी माहिती सांगतात, उत्तम शेतकरी आहेत, उत्तम ऊसाची मेहनत करणारे लोक भरपूर आहेत, त्यांच्याकडून थोडं मार्गदर्शन घ्यावं तर तुमचा ऊस जास्तीत जास्त उंच येऊ शकतो आणि जास्तीत जास्त वजन भरू शकतो. पन्नास कांड्यापर्यंत ऊस गेलेला होता गेल्या वर्षी माझा. अनुभव एक आहे की त्याला मेहनत जास्त केली पाहिजे. उन्हाळ्यामध्ये त्याला म्हणजे तुम्ही ऊसाला जर खा नवीन असेल तर मेहनत करूनच लावा त्याला. ऑगस्टमध्ये लावा, म्हणजे आपलं डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ऊस लावला तर तुमच्या ऊसाला कारखाने घेऊन जातात. त्याच्यात गवत होऊ देऊ नका. गवत झाल्यामुळे ऊसाचं जे काही अन्न आहे ते गवत खातं. त्यासाठी भरपूर गवताला मारणारे औषधंसुद्धा आहेत, ते घ्या, विचारा तिथे आणि त्यानुसार जास्तीत जास्त येईल का याच्याकडे लक्ष द्या आणि त्याच्यानंतरच ऊसाची लागवड करा. पोटॅश ऊसासाठी खूप उपयुक्त आहे. युरिया थोडं कमी, लिंबोळी खत आहे तेही टाकलात तरी चालेल. म्हणजे हे सगळं मिक्सरण चार पाच खताचं मिश्रण एकत्र करून जर टाकलात तर खूप चांगलं. कारण आज जर विचार केला तर शेतकऱ्याजवळ काहीच दाम नाही, पैसा नाही. ते कमी प्रमाण टाका, थोडं जेवढं ज जास्त येईल तेवढं थोडं कमी, किंवा के एन बुस्टर फवारा त्याला. तुमची फवारणी केल्यावर हिरवागार ऊस असतो, वाढतं.